थोडासा उशीर झाल्याबद्दल थोडासा आणि जास्तच झाला मी आपली माफी मागतो फळापळ भरपूर आहे लोकांचं जेवढं प्रेम वाढतं तेवढा त्रासही वाढतो प्रत्येक ठिकाणी जावं लागतं आणि मग एक एक, -एक तारीख आणि वेळ पुढे जाते आपण सगळेजण आपला वेळ खर्च करून इथं आलात आपलाही वेळ एवढाच अमूल्य आहे प्रचार आणि चर्चेमध्ये बोलण्यासारखं काही फार नाहीये भारतीय जनता पार्टीचा बालिक बघित आहोत त्यामुळे इथं वर्षानुवर्ष कमळच आहे कालही कमळ होतं आजही कमळ राहणार आणि साईबाबांचे आशीर्वाद राहिले तर पुढे पण कमळच चालणार असा हा परिसर आपला राहिलेला आहे आपण विचाराचे लोक इथं फार जास्त भाषण फार जास्त मतं मागायची मला वाटत नाही आवश्यकता हो आहे कारण की शिर्डीसाठी महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून आपण काय केलेलं आहे हे आपण या ठिकाणी लोकांनी मागच्या काही कालावधीमध्ये पाहिलं आहे विधानसभा पार पडली तिथंही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण मतदान केलं आज जेव्हा शिर्डी नगर परिषद निवडणूक पुढे आलेली आहे आपल्या विकासाची गंगा किती मोठी आहे की जेव्हा शिर्डी नगरपंचायत निवडणूक लागल्यानंतर स्पर्धा असायची पॅनल तयार व्हायचे पॅनल तयार होऊन एकामेकावर भाषणं व्हायचे आज तुमच्या आशीर्वादाने जे काम आपण एवढे वर्ष केलं त्या कामाच्या आधारावर समोर पॅनल सुद्धा तयार होऊ शकला नाही हे सगळे तुमच्या आशीर्वादाचा परिणाम आहे कोणी सभा घ्यायला तयार नाही कोणी भाषण तयार करायला तयार नाही कारण की बोलणार काय सुरुवातीला निवडणुकीला हा मुद्दा उपस्थित केला की कसं शिर्डीमध्ये पहिल्यांदा साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये हे दुर्दैवी जातीय राजकारण करायचा काही लोकांनी प्रयत्न केला ओबीसी आणि मराठामध्ये ते निर्माण करायचा प्रयत्न केला पण आपण मास्टर स्ट्रोक ओपन जागेवर ओबीसी निवडून दिला विषय संपून टाकला हे लोक यांना शिर्डीचं काही घेणं नाही मी आता जे रिक्षा पाहतो किती नवीन चेहरे मी कधी दहा वर्ष पंधरा वर्ष पाहिलं नाही काही लोकांना रिक्षावर फोटो पाहिलेत चिन्ह इतके भारी आहेत कोणी पंखा कोणी कूलर कोणी गॅस कोणी शेगडी कोणी कप काय काय चाललंय काय काय पाहायला लागलं माहित नाही पण यांना हे माहिती नाही की निवडणूक लढायची कशासाठी आज शिर्डीमध्ये जो विकास झाला शिर्डीमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली माननीय नामदार कृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण आठव्यांदा विखे पाटील परिवाराला या शिर्डीमध्ये सेवा करायची संधी दिली हा तुमचा विश्वासाचा परिणाम आहे की आपण शिर्डीमध्ये चोवीस तास पाणी देऊ शकलो कुठेही का त्रास सापडत नाही आणि जो नऊ महिन्यापासून मी मुद्दा हाती घेतला मी तुम्हाला शब्द देतो एकदा एकदा या निवडणुकीमध्ये डोळे बंद करून म्हणजे बंद करून म्हणजे चिन्ह दिसणार नाही विश्वास ठेवून पूर्णपणे डोळे उळे ठेवून कमळ धनुष्यबाण आणखी घड्याळ इथं कमळ आहे कमळावर वरती आणि खाली एकदा मतदान टाका तेवीस झिरो करून दाखवा दोन वर्षामध्ये शिर्डी गुन्हेगार मुक्त नाही केले तर नाव सुजीविकेत ठेवणार आहे माझा शब्द आहे आपण मागच्या आपण मागच्या नऊ महिन्यामध्ये नऊ महिन्यामध्ये जेव्हा ते हत्याकांड झालं दोन सामान्य लोक शिर्डी जात होते आणि त्यांचा जा मर्डर झाला त्या दिवसापासून आपण ठरवलं की आता मतदानासाठी लाचारी नाही आता हे सगळे लोक ठोकायचे नऊ महिने झाले त्यानंतर एकही घटना शिर्डीमध्ये होऊ दिली नाही ही तर सुरुवात आहे गुन्हेगार कुठे जरी लपलेले असतील घराघरामध्ये जाऊन त्यांना बाहेर काढणार आणि शिर्डीमध्ये पुढच्या दोन वर्षामध्ये एकही गुन्हेगार सापडणार नाही महिला सुरक्षित बारा वाजता रात्री फिरू शकणार हा शब्द सुजयविकेचा आहे सुजय विखेने एकदा शब्द दिला का तो पूर्ण झाल्याशिवाय थांबत नाही तुम्हालाही माहिती आणि म्हणून आज ही निवडणूक आमच्या रवि आहे रवी मेहनती माणूस मिळू नये म्हणून माझं भाग्य समजतो रात्र दिवस संघटनेसाठी पक्षासाठी जनसामान्य लोकांसाठी तो पळतोय आणि म्हणून आपल्याला या गोष्टीला साथ देऊन थोडासा साधा माणूस आहे निवडणूक आता एकदम शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि आपण सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या लोक म्हणते हे पाहिजे पाणी दिलं आमच्या महिला म्हटल्या प्रदीप मिश्रे आणा तेही आणलं पैसेही संपून गेले कारण पण काय करणार महिला म्हटल्या की आपण शिवपुराण घेतलं पाहिजे घेऊन टाकलं तुमच्या शब्दापुढे आम्ही नाही या मतदारसंघाच्या आणि या शिर्डी शहराच्या महिलांच्या मनामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टी पूर्ण करून द्यायची जबाबदारी आपली आहे एमआयडीसीमुळे आज रोजगार निर्मिती होईल आपला हॉटेल व्यवसाय चालण्यासाठी मी आवाज उठवला की प्रसाद बंद करा फार आख्या जगामध्ये माझ्यावर टीका झाली म्हणजे हा प्रसाद आहे अरे प्रसाद काय असतो प्रसाद घुगरी आणि लापशी असते हा कुठला प्रसाद त्याच्यामध्ये पण आहे डाळ वरणपणे आहे हे जेवण झालं हा प्रसाद नाहीये आणि या ठिकाणी लोकांनी येऊन साई भक्तांनी येऊन प्रसाद घ्यावा आमचा विरोध नाही पण रात्री दारू पिऊन लोक प्रसाद खायला जायचे इथं सगळे जे जेवढे साई भक्त म्हणून फिरत होते ते साहेबच नव्हते भिकारी गुन्हेगार जेवायचं पाचशे रूमला झोपायचं परत सकाळी आपल्या कामाला लागायचं हे बंद होणार हे बंद झालं पाहिजे मी आवाज उठवल्यानंतर टीका झाली पण मला विश्वास होता की शिर्डी माझ्या पाठीमागं उभी आहे आणि जेव्हा ते मर्डर झाले तेव्हा लोक म्हणतात नाही बस तुझे मी खरं बोलत होते दर्शन आपण चालू केलं नाही तर सकाळी येऊन माणूस लगायचा एक तासात परत घरी लोक थांबले पाहिजेत मी तुम्हाला शब्द देतो ब्रेक दर्शन आपण चालू केलं जसं तिरुपतीमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला एक दिवस अगोदर जावं लागतं कोणी सांगावं की तिरुपतीला जे लोक गेलेत की आपल्याला एक दिवस अगोदर जावं लागत नाही ऑनलाईन बुकिंग असली तरी एक दिवस अगोदर काही काही ठिकाणी दोन दिवस अगोदर माझी मागणी हीच आहे की जे लोक शिर्डीमध्ये पाच बारे दर्शन करतात त्यांनी एक दिवस येऊन अगोदर शिर्डीला मुक्काम केलाच पाहिजे तर आपला व्यवसाय चालेल ही आपली मागणी आहे बाय भक्तांच्या विरोधात आपण नाही आहोत पण आपलं जेवण आपलं उपजीविका हे कोण ना शिर्डीमध्ये कोणी सुरक्षित नाही अशी भावना निर्माण झाली आपण ती भावना मोडून काढली आणि शिर्डीचे हॉटेल चालले पाहिजे व्यवसाय चालले पाहिजे यासाठी आपण यापुढे काम करणार आहोत आता आठ महिन्या रोज निवडणूक आली विधानसभा संपली सब आणि परत लगेच वाचताना आपण सुरुवात केली आता या निवडणुकीमध्ये माझी आपल्याला सगळ्यांना आजून विनंती आहे काही कामं राहिले असतील काही कामं होतील रोजगाराचा प्रश्न देखील सुटेल थीम पार्कची निर्मिती आपण सुरू केली माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आता फडणवीस साहेबांनी जबाबदारी घेतली की हा थीम पार्क आपण चाळीस कोटीचा बनवणं होतो पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुकेश अंबानीशी बोलून अडीचशे कोटी रुपयेचा हा थीम पार्क करण्याची विनंती केली आणि आपण ते करणार चाळीस कोटी काय घेऊन तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही फक्त जाऊन दाबा आम्ही पडतो हे निवडणूक अशी आहे की त्या पॅम्पलोटवर फोटो आहे रामदास साहेबांचा निवडून येणार आहे हा आणि पळणार आहे मी हे असं आमचं चक्र आहे तुम्ही भक्त यांना निवडून द्या पळायला मलाच लागणार आहे तात्याही पळतो मीही पळतो आम्ही मी मी सगळ्यात पळू तुमच्यासाठी पळू पण थूक होता कामा नये कारण की ही शिर्डी आज या स्थितीत आणण्यामध्ये प्रचंड मेहनत आमची केली गुन्हेगार मुक्त शिर्डी आणण्यामध्ये प्रचंड मेहनत केली लोकांचा वाईटपणा घ्यावा लागतो जेवढं प्रखर हो, मी बोलतो तेवढे शत्रू माझे निर्माण होतात हे एवढं सोपं नाही आहे गुन्हेगारांविरोधात एवढ्या मोठ्याने बोलायला मी महाराष्ट्रावरला एकमेव माणूस आहे मला भीती वाटत नाही कारण की मला माहिती आहे की माता भगिनींचा आशीर्वाद मला शेवटपर्यंत सुरक्षित ठेवेल पण जो आशीर्वाद त्याला सुरक्षित ठेवतोय त्यांना देखील सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपली आहे आणि ती आपण करणार आपण निर्धास्तपणे आज आपण नगराध्यक्षपदाला जयश्री ताई थोरात हे चिन्हावर उभे आहेत आणि आज आपल्या वॉर्डामध्ये प्रभागामध्ये आमचे रवी दाता जे आपले शहराध्यक्ष आहेत ते देखील उभे आहेत या दोघांनाही आपला आशीर्वाद द्याल जो आशीर्वाद तुम्ही आम्हाला दिला मला दिला तोच आशीर्वाद यांना देखील दिल्याशिवाय आपण थांबणार नाही मला असा विश्वास आहे साईबाबांचा आशीर्वाद या आमच्या पाठीमागं आहे तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं आहे पुन्हा एकदा या शिर्डीमध्ये महायुतीची सत्ता आणून मला जेवढं आठवतं जेव्हा दीपक विरोधात होत तात्या विरोधात होते सगळे विरोधात होते पण शिर्डीची नगरपंचायत स्थापन झाल्यापासून तर आज तगा आहेत किती वर्ष झाले बापू आपल्याला पंचवीस वर्ष झाले पंचवीस वर्ष या शिर्डी नगरपंचायत अस्तित्वात येऊन पंचवीस वर्ष सलग नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याच पॅनलला लोकांनी विश्वास दिला आणि म्हणून शिर्डी इथपर्यंत पोहोचलेली आहे पाच वर्ष कुठेतरी तरी राजाला गडबड झाली त्यांची परिस्थिती जाऊन विचारा त्या पाच वर्षामध्ये काय झालं लोकांना काही समज नाही जे लोक निवडून येतात इथं मतं मागू राहिले जे आज तुमच्याकडे मतं मागायला येत आहेत तो कुठल्याच चिन्हाचा असो त्याला विचार तुम्हाला माहीत काय तुम्ही आज आमच्या गल्लीमध्ये आलात नेमकी नगर कोणचं आहे कोणालाच काही उंचाल तयार नाही कुठेही घुसून नमस्कार करायला सुरू करतात लोक ते हेडगेवार नगरमध्ये आहेत का लक्ष्मी नगरमध्ये आहेत का कालिका नगरमध्ये आहेत हे काही विचारलं कुठं माहीत नाही पण आम्हाला मतदान टाका सोबत चालतं का राजकारण चालू आहे का पिक्चर चालू तर मला विश्वास आहे की लोक या सगळ्या उमेदवारांना जे आज पहिल्यांदा दिसायला लागलेत यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही ना आज आपण सर्वजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार महायुती आणि कमळ हे शिर्डीचं भविष्य आहे सुरक्षित शिर्डी समृद्ध शिर्डी हेच महायुतीचं मंत्र आहे आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे मंत्र आपण यशस्वी करू तुमच्या आशीर्वादाने तुमच्या साथीनी आणि आपल्या सगळ्यांच्या एकत्रीकरणाने एक परिवार म्हणून महायुती या शिर्डीचा विकास करेल हा विश्वास व्यक्त करतो थांबतो जय